Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
एका परिवार जे एका प्रमाणाने बारामती म्हणजे शरद पवार म्हणजे पवार परिवार, त्या परिवारमध्ये एवढी मोठी डिवाइड होते की सुप्रियाताई वर्सेस सुनेत्रा पवार. त्या कारणामुळे लोकांना वाटतंय की ह्या इलेक्शनमध्ये हे डिसाईड होणार की बारामतीचे बिग बॉस कोण, अजित पवार की शरद पवार?
मला असं काही वाटत नाही, कारण निवडणुका म्हटल्यानंतर आजपर्यंत देश पातळीवर अनेक प्रकारचे अनेक ठिकाणी एका फॅमिलीमध्ये लढती झालेल्या आपण महाराष्ट्राच्या स्तरावर पण बघितलेल्या आहेत, देशाच्या स्तरावर पण त्या ठिकाणी बघितलेल्या आहेत. ही निवडणूक माझं मत असं आहे की नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक आहे. कारण इथनं निवडून झालेला खासदार तिथं जाऊन कुणाला पाठिंबा देणार आहे, कुणाला सपोर्ट करणार आहे, त्या बाबतीमध्ये लोकांनी विचार करायचा आहे. आणि आज देशातली जी काही परिस्थिती आहे ती बघता देश पातळीवर मोदी साहेबच तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, कुणी काही किती म्हटलं तरी.